राम राम, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, कसं आहे? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन vlogमध्ये. आणि आज आपण मस्तपैकी vlog काहीतरी बनवणार आहे, जे दिसेल पुढं त्याचा बनवणार आहे. तर हे मागं पहिल्यांदा बघा, हे आपला बंगला आहे बरं का, आणि हे आपलं शेड आहे. ह्याच्यात काय होतं, ती गाडी आहे आपली, ह्याच्यात पोल्ट्री होती ते परत. आणि आपलं तळ आहे बरं का, तळ्यात तर बघा कसला शेवाळा झाला आहे. आणि नारळ आता आकडात नारळ काढायचं होतं पण झाले आकडातले जातात. आता तुम्हाला दिसतात आहे का नाही काय की तो का तिथं दिसतात आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची, तोवर एक गावात बघा आणि गावतात गोसावळा बघा आहे का, त्याला बांधणं झालं नाही आम्हाला, लय काम आहे ती. गावात बघा कसलं झालं येचो काट्याचं. आणि बघा ही आमची केळी येईल या, आणि ह्याला कसं काय घड पडलाय बघा. केळी तर खेवडूशी बघा, त्याला यालाने सगळं बुजवून टाकलंय. आणि हो त्याचं एक पिलो बी इकडं आहे, त्याला बी आता थोड्या दिवसात येईल, दोन्ही एक दोन महिन्यात घड. हो आहे का कसं येलंय पिलो. तुम्हाला ह्याचं सिस्टम माहिती आहे का, ह्याचं काय करायचं असतं ते? ह्याच्यात आहे का नाही पाणी घ्यायचं असतं, तोंडाला लावून प्यायचं असतं बघा पाणी. तर काय खतरनाक पद्धती असते ती एकदम. आपण ह्याला इथंच टाकू आता काय करता. आणि जाऊ परत आपल्या रानामध्ये, गोसावळा दाखवत होता तुम्हाला. तर गोसावळा बघा आपला कसं काय नात करते का, यावंच लागतंय. लोकेशन गोसावळ्याचं शेत <laughs> खतरनाक, कॉपी करायची नाही. हे बघा एकदम खतरनाक असं बारीक बारीक सारीक गोसावळं लागले ते. फुलं बिलं बघा कसं काय ते एकदम फुलांचे बाग झाले आणि वाटतंय का नाही. आणि इथं पाक तुम्हाला सांगतो, हे लाईन पाक खाली आली, आपण थोडीशी वर घ्यायचा प्रयत्न करू आता. आता जात नाही वर, वर जात नाही. ह्याला आता आडवं नायलॉन वडायचंय आणि असा मांडव करायचा आहे बघा वरनी. आणि ही आपली ग्रामपंचायतीची टाकी बघा. तर अशा पद्धतीनं आहे. आणि ही दिसतंय का तुम्हाला, हे आपलं शरद किंग आहे बरं का. हे बघा 1-1.5 महिना झाला लावलेलं. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपलं vlog आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. आणि हे vlog सर्वांनी बघा, जी आपलं नोकरीला बंधू आहे त्यांनी सुद्धा बघा, कारण कसं आहे त्यांची बी ही vlog बघितलं म्हणजे नोकरी लागायच्या आधी जी शेतीची लाईफ होती तर ती त्यांना आठवते. तर मेमरीज खूप अशा महत्त्वाच्या असतात, त्यासाठी तुम्ही बघा. आणि माझ्या शेतकरी बंधूंनी तर बघायचंच बघायचं, विषयच नाही. लवकर खपाखप लाईक शेअर सबस्क्राईब सगळं करून टाकायचं, तुमच्या मित्रांना बी व्हिडिओ पाठवायचा. आणि आपल्याला 1K subscriber लवकरात लवकर पूर्ण करायचं ते एक सिस्टम आपण नवीन आणणार आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर सबस्क्राईब करून टाका. तर भेटू डायरेक्ट पुढच्या vlogमध्ये आणि पुढच्या शॉर्ट vlogमध्ये भेटू. तर धन्यवाद.